जिकडं बघावं तिकडं गर्दीच गर्दी आणि लाखोंचं पब्लिक, फक्त आणि फक्त ही मानाची बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. पुसेगावच्या भूमीत महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यतीचा जल्लोष पुन्हा एकदा बघायला मिळाला. राज्यातली सगळ्यात प्रतिष्ठित श्री सेवागिरी हिंदकेसरी बैलगाडा शर्यत पुसेगावमध्ये काल पार पडली. ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी राज्यातले हजारो बैलगाडा शौकीन पुसेगावमध्ये उपस्थित होते. सगळ्यांनाच आतुरता लागली होती की आता ही मानाची स्पर्धा नेमकं कोण जिंकणार. यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक बैलजोड्या इथं आलेल्या होत्या. लांबून लांबून बैलगाडा प्रेमी उपस्थित होते. पहिलं बक्षीस 2 लाख रुपयांचं होतं आणि सोबत होता मानाचा हिंदकेसरी किताब आणि पुसेगावचा गुलाल. म्हणूनच कसं पार पडलं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, ही स्पर्धा जिंकण्याचा मान कोणी पटकावला, संपूर्ण निकालच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, 16 डिसेंबरला खटाव तालुक्यातील पुसेगाव इथं श्री सेवागिरी महाराजांच्या 78व्या पुण्यस्मरणानिमित्त हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं गेलं होतं. या स्पर्धेला महाराष्ट्रातली मानाची स्पर्धा म्हणून ओळखलं जातं. विशेष म्हणजे बाकी सगळी मैदानं ही तारखेवर ठरवली जातात, पण हे भारतातलं एकमेव असं मैदान आहे जे तिथीवर ठरवलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातल्या कृष्ण पक्षातील द्वादशी या तिथीवर हे मैदान भरवलं जातं. या मैदानामध्ये तब्बल 1100 बैलगाडा जोड्यांनी सहभाग घेतलेला होता. पण चर्चा झाली ती म्हणजे या बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेमध्ये विजेत्यांना ठेवण्यात आलेल्या लाखोंच्या बक्षिसांची. या स्पर्धेमध्ये 7 क्रमांक आणि 5 उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोरेगाव खटावचे आमदार महेश शिंदे, मठाधिपती महंत सुंदरगिरी महाराज, अध्यक्ष संतोष वाघ, विश्वस्त डॉक्टर सुरेश जाधव, रणधीर जाधव, बाळासाहेब उर्फ संतोष जाधव, सचिन देशमुख, गौरव जाधव हे उपस्थित होते. सकाळी ठीक 7 वाजता मानाचा नारळ फोडून पहिला फेरा सुरू झाला. या ऐतिहासिक शर्यतीचा थरार पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं बैलगाडा शौकीन पुसेगावमध्ये दाखल झाले होते. सेवागिरी यात्रेचा भाग असलेल्या बैलगाडा शर्यतीनं पुसेगाव परिसरात उत्साहाचं वातावरण होतं. शर्यतीला तब्बल 1001 गाड्यांची विक्रमी नोंद होऊन गटाचे एकूण 111 फेरे आणि सेमीफायनलच्या 12 फेऱ्या झाल्या. या स्पर्धेसाठी झेंडा पंच म्हणून आनंदराव देशमुख आणि भोसले होते, तर निकाल पंच म्हणून नितीराज जाधव, सुशांत जाधव, संजय जाधव आणि बाकीची पंचमंडळी होती. या स्पर्धेचं उत्कृष्ट असं समालोचन चेतन पवार, विकास जगदाळे सर कुमठे, सुनील मोरे पेडगाव, प्रताप तात्या झांजुरे यांनी केलं. तसेच या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण हे P3 live या युट्यूब चॅनलवर करण्यात आलं. विशेष म्हणजे यावर्षी स्पर्धेत लोकांमुळे कोणताही त्रास झाला नाही. जवळपास 2 ते 3 लाख पब्लिक या मैदानाला उपस्थित होतं, तरी सुद्धा स्पर्धा व्यवस्थित पार पडली. निकाल देखील व्यवस्थित आणि योग्य दिले गेले. मैदानाच्या बाजूला बॅरिकेड्स लावण्यात आलेले होते. देशातली मानाची पहिली हिंदकेसरी बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी लाखो शर्यत शौकीनांचा जनसागर अक्षरशः या ठिकाणी उफाळून आलेला होता. विशेष म्हणजे परदेशी पाहुणे रशियावरून खास बैलगाडा शर्यतीचा आनंद लुटण्यासाठी इथे उपस्थित होते.
आता आपण वेळ न घालवता या स्पर्धेचा थेट निकाल पाहूया. तर या स्पर्धेत लॉबी टच झालेल्या जोड्यांना 5 उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली, ज्यामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक पटकावलेली पहिली जोडी आहे शंभूबाजी ग्रुप खडकवासला नांदेड सिटी यांचा संघर्ष योद्धा बुलेट आणि सिद्धाराम बसवंत हत्तीकाळे यांचा बलमा. यानंतर उत्तेजनार्थ क्रमांक पटकावलेली दुसरी जोडी आहे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड चिंचाळे यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा. तिसरी जोडी आहे सांडू मिस्त्री तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा VIP Rana आणि रफिक मिस्त्री नाणेगावकरांचा बादशाह. चौथी जोडी आहे सूर्या सम्राट ग्रुप माळेवाडी यांचा सम्राट आणि प्रतीक मधुकर अडसूळ बालेवाडी यांचा तेजा. यानंतर शेवटची आणि पाचवी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावलेली जोडी आहे विजय रामदास सांगळे यांचा सरकार डॉन आणि शेखर पाटील सुपणे यांचा कारगिल. या 5 जोड्यांना उत्तेजनार्थ क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आलं. यानंतर मैदानात सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक 11 वरून धावलेली गाडी दत्तात्रय प्रकाश जगदाळे कुमटेकरांचा वजीर आणि भोणोलीकरांचा रामशेठ या गाडीनं त्यांना 50,078 रुपये बक्षीस देण्यात आलं. सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक 10 वरून धावलेली तुषार पैलवान म्हासुर्णे यांचा शंभू आणि बाजीराव पाटील कोपरखैरणे पुनमरेकरांचा सोन्या या बैलजोडीने त्यांना 75,078 रुपये बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी कैलासवासी मनोहर शेठ खानावकर कळंबोली यांचा पक्षा आणि पैलवान अरविंद सोमाटणे सिन्नर यांचा फंट्या या गाडीनं त्यांना रोख रक्कम 1,78,000 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर या मैदानात चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी गोपीनाथ शेठ तुंगे कर्जत यांचा गोविंदा आणि वसंत जगन चव्हाण जालना यांचा बलमा या जोडीनं त्यांना रोख रक्कम 1,25,078 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी साखरवाडी यांचा बावऱ्या आणि रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर या जोडीनं त्यांना 1,51,078 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर दुसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कैलासवासी पंढरीशेठ फडके विहीघर पनवेल यांचा सर्जा आणि मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या बैलजोडीने या बैलजोडीला रोख रक्कम 1,71,078 रुपयांचं रोख रक्कम बक्षीस देण्यात आलं. आणि सगळ्यात शेवटची मानाची हिंदकेसरी किताबाची बैलजोडी ठरली तास क्रमांक 8 वरून धावलेली शाहिदबाई मुलानी नातेपुते यांचा आदत किंग सचिन आणि श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव यांचा लक्षा या आदत किंग बैलजोडीने त्यांनी 2,78,000 रुपयांचं रोख बक्षीस जिंकून श्री सेवागिरी हिंदकेसरी किताब पटकावला. तर यावर्षी गाडीचे ड्रायव्हर भैया ड्रायव्हर भांबोडे यांना श्री सेवागिरी हिंदकेसरी ड्रायव्हर या किताबानं सन्मानित करण्यात आलं. या सगळ्या विजेत्या बैलगाडी मालकांना रोख रक्कम आणि प्रत्येकी 2 ढाली देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रत्येक सेमीफायनलमध्ये 2 नंबर करणाऱ्या प्रत्येक गाडी मालकाला उत्तेजनार्थ सन्मान चिन्ह तर गटविजेत्या प्रथम बैलगाडीसाठी सन्मान चिन्ह देखील दिलं गेलं. तर बघा म्हणजे अशा पद्धतीनं हे भलं मोठं पुसेगावचं मैदान पार पडलं आहे. आदत किंग लक्षा आणि सचिन या बैल जोडीने हे मैदान मारलेलं आहे. विशेष भारी टीमकडून विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. बाकी तुम्हाला या मैदानाची संपूर्ण माहिती कशी वाटली आणि निकाल ऐकून तुम्हाला काय वाटलं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.